लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी दमदार अपडेट आलेली आहे. आपण अपडेट पाहूया. लाडकी बहीण योजना खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर फक्त 4 ते 5 मिनटं आपल्या या व्हिडिओला वेळ द्या आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी सर्वात महत्त्वाची अपडेट आपल्या चॅनलवरती दिली जाते. स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की कोणता महिन्याचा हप्ता हा पडणार आहे, मे महिन्याचा हप्ता कधी पडणार, स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे. तुम्ही माझा मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो जाऊन लवकरात लवकर वॉच करा, तुम्हाला समजून जाईल की कोणता हप्ता कधी पडणार आहे. पहा, लाडकी बहीण योजना खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. आज आहे वट पौर्णिमा, 10 जूनची अपडेट आहे. आत्ताच 3000 रुपये आले. मे हप्ता सर्वांना या ठिकाणी मिळालेला आहे. 1500 1500 एकूण 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. कोणत्या दिवशी येणार आहे ते देखील मी सांगणार आहे. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मध्ये सोडून जाऊ नका. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे लाडकी बहीण योजना, खूप महत्त्वाची अपडेट आहे. 5 ते 6 मिनिटं द्या लाडक्या बहिणींनो. लाडकी बहीण योजनेविषयी सर्वात महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला देत आहे. खूप महत्त्वाचे अपडेट आहे. हा व्हिडिओ फक्त लाडक्या बहिणींनो तुम्ही शेवटपर्यंत बघा. 10 जूनची अपडेट आहे. आत्ताच 3000 रुपये आले. मेचा हप्ता सर्वांना मिळालेला आहे. 1500 रुपये 1500 रुपये कोणत्या महिलांना मिळाले हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. स्वतः आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले ते देखील सांगणार आहे. फक्त तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती पाहायला भेटत असते. खूप महत्त्वाची अपडेट आहे. तुम्ही पाहू शकता की 10 जूनची अपडेट आहे लाडक्या बहिणींनो. आता पहा, अपडेटकडे वळूया. अपडेट अशी आहे की लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आणि 100 लाईक्स आलेच पाहिजे. या व्हिडिओला 100 लाईक्स आलेच पाहिजे. लाडक्या बहिणींनो, लवकरात लवकर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, लाईक करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे स्वतःचे पैसे स्वतःच्या खात्यामध्ये, लाडक्या बहिणीविषयी पैसे तुमच्या खात्यामध्ये कधी येणार हे पाहायचं असेल तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला पाहावा लागणार. पहा, खूप मोठी मोठी अशी अपडेट आहे. तुम्ही पाहू शकता की पहा, लाडकी बहीण योजना मेचं इन्स्टॉलमेंट या ठिकाणी आलेलं आहे. अपडेट खूप महत्त्वाचे आहे. लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मे महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न सातत्याने विचारला जात आहे. या प्रश्नाचं उत्तर आता मिळालेलं असून या योजनेतील सन्मान निधी वितरणास आजपासून सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणींनो, असं स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विट केलेलं आहे की येत्या 48 तासांमध्ये लाडक्या बहिणींच्या अकाउंटवरती पैसे टाकण्याचं काम सुरुवात झालेली आहे. मे महिन्याचा हप्ता हा त्यांच्या अकाउंटवरती टाकण्यात आलेला आहे. बऱ्याच महिलांनी कमेंट, मागच्या व्हिडिओला बऱ्याच महिलांनी चांगला प्रतिसाद दिला होता आपल्याला की दादा या ठिकाणी मे महिन्याचे आम्हाला पैसे आलेले आहेत, मग आता जून महिन्याचे पैसे कधी येणार ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. सविस्तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर मे महिन्याचे पैसे आले असतील तर चांगलंच आहे, पण आता जून महिन्याचे पैसे कधी येणार? आज आहे 10 जून, आता 15 जूनपर्यंत पैसे या ठिकाणी सर्वांना येणार आहे. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो, 1500 रुपये मे महिन्याचे भेटलेले आहेत. जून महिन्याचे 1500 रुपये जर भेटले नसतील तर ते देखील कधी भेटणार आहे हे सांगणार आहे मी. आणि बऱ्याच महिलांना मे महिन्याचेच पैसे आले नाहीत, मग अशा महिलांचं काय आता? अशा महिलांना एकत्रित त्या 2 हप्ते भेटणार आहेत, तरी टेन्शन घ्यायची काही गरज नाही. 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. फक्त तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणते अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर पाहायला भेटत असते. पहा, अनेकांच्या खात्यात पैसे जमा झाले असून आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही हे तपासायचं आवाहन केलं जात आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात एक्सेस ट्विटद्वारे माहिती दिली आहे. एक्स ट्विटद्वारे त्यांनी माहिती दिली आहे. त्यांनी ट्विटवरती एक ट्विट केलेलं आहे की मे महिन्याचा हप्त्यास सुरुवात झालेली आहे आजपासून म्हणून, आणि जून महिन्याचे पैसे कधी भेटणार असा प्रश्न आता लाडक्या बहिणींचा आहे. आता लाडक्या बहिणींनो तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. जून महिन्याचा हप्ता हा येत्या 15 जूनपर्यंत तुमच्या अकाउंटवरती टाकला जाईल. टेन्शन घेऊ नका, दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रितरित्या भेटणार आहेत. आता खूप महत्त्वाची अपडेट सांगत आहे, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला 100 लाईक्स आलेच पाहिजे. लाडक्या बहिणींनो या व्हिडिओला 100 लाईक, 100% लाईक ठोकाच, 100% लाईक आलेच पाहिजे. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या या चॅनलवरती फक्त आपण लाडक्या बहिणीविषयी अपडेट देत असतो, तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता पहा, पुढील अपडेट अशी आहे. गेल्या वर्षी जुलै 2024 महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली होती. या योजनेसंदर्भात आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये टाकले जात होते. आता 1500 रुपये टाकले जात होते. आता मे महिन्याचा हप्ता कधी येणार? एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता तर पोहोचलेला आहे बऱ्याच महिलांना. आता मे महिन्याचा कधी येणार असा प्रश्न महिलांचा होता. आता मे महिन्याचा हप्ता देखील तुम्हाला येत्या 48 तासांमध्ये म्हणजे 2-3 दिवसांमध्ये भेटणार आहे आणि बऱ्याच महिलांना तर भेटलेला आहे. आता फक्त त्यांचा प्रश्न असा आहे की जून महिना सुरुवात झालेली आहे, मग जून महिन्याचा हप्ता कधी येणार? तर जून महिन्याचा हप्ता तुम्हाला येत्या 15 तारखेपर्यंत भेटणार आहे. ज्या महिलांना मे महिन्याचे पैसे भेटलेले आहेत, ज्या महिलांना मे महिन्याचे पैसे या ठिकाणी भेटले आहेत, अशा महिलांना जून महिन्याचे पैसे येत्या 15 तारखेपर्यंत भेटणार आहेत असं स्वतः मी सांगत नाही, आम्हाला सूत्रांकडून सुद्धा समजलेलं आहे. आणि आदिती तटकरे मॅडम यांनी स्वतः ट्विट केलेलं आहे की मे महिन्याचा हप्ता टाकण्यास आजपासून सुरुवात झाली आहे, त्या 48 तासांमध्ये तुमच्या अकाउंटवरती पैसे येणार आहेत. लाडक्या बहिणींनो तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. छाननी प्रक्रिया देखील सुरू होती, त्यामुळे मे महिन्याचे पैसे यायला सुरुवात स्टॉप झालं होतं. आता छाननी प्रक्रिया यशस्वीरित्या प्रक्रिया पार पडली आहे, त्यामुळे मे महिन्याचे पैसे हे तुमच्या अकाउंटवरती आता टाकण्यास सुरुवात झालेली आहे. आता मे महिन्याचे पैसे का येत नव्हते तर छाननी प्रक्रिया सरकारची चालू होती, त्यामुळे अपात्र बऱ्याच आता बऱ्याच महिला अपात्र ठरल्या आहेत. त्या महिलांचं काय, कोणत्या महिला अपात्र ठरल्या आहेत हे सांगतो मी आता. बऱ्याच महिला ह्या सरकारी कर्मचारी होत्या, अशा महिला या योजनेपासून अपात्र ठरले आहेत. आणि ज्या महिलांच्या घरी शेती आहे अशा महिला देखील आता ज्या महिलांच्या नावावरती शेती आहे अशा महिला देखील या योजनेतून अपात्र ठरले आहेत. आणि ज्या महिलाच्या नावावरती चारचाकी वाहन आहे अशा देखील महिला या ठिकाणी या योजनेतून अपात्र ठरलेल्या आहेत. खूप महत्त्वाची ही छाननी प्रक्रिया होती, ती आता चांगल्या रीतीने पार पडलेली आहे. आणि ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत त्या महिलाला इथून पुढे पैसे भेटणारे नाही आहेत, हे पण त्यांनी आता लक्षात घ्यायचं आहे. आता फक्त अपडेट सांगितलेले आहे मी, खूप महत्त्वाची अपडेट होती लाडक्या बहिणीविषयी. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल अशी अपेक्षा करतो. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू द्या, आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटत असते. खूप महत्त्वाची अपडेट आहे. अपडेट शेवटपर्यंत पाहिली असेल असं मी ग्राह्य धरतो. आणि तुम्हाला एक काम करायचं आहे, फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. आपल्याला 1K लवकरात लवकर सबस्क्राईब करायचे आहेत या चॅनलवरती. लवकरात लवकर लाडक्या बहिणींनो सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला 100 लाईक्स आलीच पाहिजे, कारण अशी अपडेट मी तुम्हाला सर्वात महत्त्वाची अपडेट आपल्या चॅनलवरती देत असतो. लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू द्या, आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर तुम्हाला पाहायला भेटत असते. लाडक्या बहिणीविषयी खूप महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. आज आहे 10 जूनची, आज आहे वट पौर्णिमा. वट पौर्णिमा असल्यामुळे आज महत्त्वाची अपडेट मला सांगायची होती की तुम्हाला या ठिकाणी मेचा हप्ता हा सर्वांना वाटप झालेला आहे. बऱ्यापैकी महिलांना आलेले, ज्या महिलांना आलेलं नाही त्या महिलांना देखील येत्या 15 तारखेपर्यंत जून महिन्याच्या हप्त्याच्या सोबतच 1500 1500 म्हणून 3000 रुपये मिळून एकत्रितरित्या 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती टाकले जातील. यात काहीही शंका नाही. लाडक्या बहिणींना खूप महत्त्वाची अपडेट या ठिकाणी मी दिलेली आहे. आता लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता टेन्शन घ्यायची काही गरज नाही. एकत्रितरित्या सर्व पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. फक्त तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू द्या, आपण आपल्या चॅनलवरती देत असतो किंवा इतर कोणत्याही योजनेतील अपडेट राहू द्या, आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर पाहायला भेटत असते. खूप महत्त्वाची मी अपडेट दिलेली आहे लाडक्या बहिणीविषयी. लाडक्या बहिणींनो, आता फक्त तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त तुम्ही 15 जूनची वाट बघा. 15 जूनपर्यंत पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. लाडकी बहीण योजना आत्ताच 3000 रुपये आले. मेचा हप्ता सर्वांना मिळालेला आहे या ठिकाणी आणि 1500 1500 रुपये मिळून आले असं 15 तारखेपर्यंत होणार आहे. 10 जूनची अपडेट आहे. मेचा हप्ता आणि जूनचा हप्ता एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती टाकला जाणार आहे. फक्त आता तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला 100 लाईक्स आलेच पाहिजे. लवकरात लवकर तुम्ही लाईक करा, म्हणजे ॲटोमॅटिक हा व्हिडिओ बऱ्याच गरजू माता भगिनींपुढं जाईल आणि ते देखील या व्हिडिओचा लाभ घेतील. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल अशी अपेक्षा करतो मी आणि इथेच थांबतो. तोपर्यंत धन्यवाद.